पाटील साहेब, डिसेंबर महिना चालू झाला आहे, काय पार्टीचं नियोजन?
अरे हो की राव, 31 डिसेंबर जवळ आले ना.
मग
अरे पण भाऊसाहेब, विषय असा आहे की मी जर स्वतः पैसे खर्च केले ना, मला दारूच चढत नाही.
हम्म, हम्म. कसं काय?
फुकट पैसे सवय लागली हो.
आईच्या गावात खरं आहे बरं का तुमचं.
डोकं लावू काहीतरी.
तब्येत त्यामुळेच वाढली तुमची बरं का पाटील साहेब.
नाही नाही, आता काय करायचं माहिती आहे का, तब्येत बी कमी करायची आता.
हम्म.
आयला हा एक काम करा, फोन काढा, फोन काढा.
बरं
बाबा शेटला फोन लावा.
बरं,
बाबा शेटला सांगू कॉन्ट्रॅक्ट गोळा करायला. ते तुक्या विक्या काय आपले कार्यकर्ते कशाला आहे भाऊसाहेबराव, तुम्ही लक्ष देत नाही राव.
चालतं, ठीक आहे, करतो कॉल. तू का तर राव चांगला दलाल आहे बरं का, चांगला छापतोय तू.
त्या तिघाला बी बोलावं लगेच, चला.
चालतं, ठीक आहे, करतो कॉल लगेच.
टाका टॅक्सीवर दिवस नाही हो चांगला जात.
बाबा शेठ, कसे आहात? उसात नाही तुम्ही कुठे का असणार का? तेवढं डिसेंबर महिना चालू झाला आहे, पार्टीचं बघा की राव पाटलांचं. वाट बघतोय राव, लवकर या. आणि ऐका, तुकाला फोन करा. आणि आपला विकी बाबून आलाय, त्याला करा कॉल. चालतंय, या तिघजण. बाबा आहे उसात.
उसात त्याच्या आईला ती उसात बस नाही तर मकत बस म्हणाव. इकडं आधी ये.
हो म्हातारं.
अरे ते गावात उपटतंय उसात.
ऊसात काय करते, चल बघू.
चल चल.
काय बाबा, घरनं उसापतवर आलं तर उसात काय करत होती काय?
अरे ऊसात कासव आहेत, कासव शोधत होतो. तुला काय करायचे? चला, आपल्याला पाटलाचा आणि भाऊसाहेबाचा फोन आलाय. या आईला माझं बी एकदाच लग्नाचं काय असेल ते सांगू टाकू, चल. राम राम पाटील, राम राम भाऊसाहेब.
राम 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 राम.
काय काम काढलं आमच्याकडे?
राम राम.
अहो बाबा शेठ, 31 डिसेंबर जवळ आले, पार्टीचं नियोजन लावायचे राव. ऐका, महत्वाची सूचना. आता तुम्ही विचार करा, आपल्या गावात गावात कोण कोण आपल्यासोबत पेतं खातं. प्रत्येकाकडून 500-500 रुपये गोळा करायचे आहेत आणि ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्या कोंबड्या बोकडं मेंढरं उचलून आणायच्यात. आणि कोंबड्या बोकडं मेंढरच आणा, नाही तर कुत्री उचलून आणचाल.
अहो का पाटील, तुम्ही सांगावं आम्ही नाही ऐकावं असं कुठं असतं करावं? अहो आणलं बोकडं आणली, काय म्हणसाल ती आणणार, कोंबडी आणणार, पण झेंगीच व्हायला पाहिजे पार्टी. यायला डान्स बीस पाहिजे बरं का, डान्स. हा आपल्याला आवडतो डान्स.
बाबा लका डान्स तर आपला असतोच की लका. तुला माहिती आहे का बाबा, लावण्य खनी येणार आहे, लावण्य खनी गौतमी पाटील. आणि पण बाबा तुला एकतर फुकट खायची सवय, कमीत कमी वर्गणी तरी इमानदारीने आण. ओ
अहो पाटील, मी बी तुमचा जोडीदार आहे, तुम्ही आमचे वस्तात आहे, तुम्हीच फुकट खाताय म्हणजे आम्ही कुठं खाणार आहे? तुम्ही चोर तर आम्ही त्याच्या मोठं चोर आहे.
आईला ती बी खरं आहे. बरं ऐका भाऊसाहेब, नियोजन मस्त लावूया. मी काय म्हणतोय, यांची बी हानू फक्त वर्गणी उद्या.
चालतंय. आता कसं आहे, मी आहे सरकारी माणूस, ते चोर महाचोर ते आपल्याला काही कळत नाही. आपलं कसं सरकारी थ्रू काम असतं.
हा नाही हो भाऊसाहेब, काळजी करणार का, तुमच्या इमेजला डाग लागणार नाही.
हां
जोपर्यंत आहे पाटील तोपर्यंत भ्यायची गरज नाही.
चालतं, ठीक आहे,
बाबा शेठ कामाला लागा, दुसरं काय काम नाही ना तुमचं माझ्याकडे?
तुम्ही म्हणताय तसं सगळं तुमच्या मनासारखं होईल, काय काळजी करू नका. पण आपलं बी तेवढं लग्नाचं बघा की राव.
लका बाबा, माझ्या लक्षात आहे का. बरं ऐक बाबा, पण आधी एक शपथ घे. गावात आता मी खूप नवीन नवीन पाखरं आणणार आहे, कुणाच्या पण माग लागायचं नाही. ती शपथ घे, तुझं आजच लगीन, पाटलाचा शब्द आहे. होय भाऊसाहेब?
चालतंय की.
पाटील शपथ घेतो, काय अडचण नाही. तुम्ही सगळ्या गावाचे पोरं आणा, त्यांच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतो.
नका बाबा, कशाला का गावातली बारकी पोरं आणायची ती? एक तर अर्ध्या गावात पोरं माझीच आहे ती, माहिती नाही कोणाला.
बात तो सही है.
बाबा ऐक, फक्त एवढं काम फत्ते कर. आई शपथ, आता फोन लावणार, कोल्हापूरहूनच बोलावणार, आणि ती पण अशी बाय बोलावणार आपली एकदम विश्वासातली काळजातली. आणि मग लग्नाचं कधी करायचं काय ठरवू. पण बाबा वर्गणान भाऊ मजबूत, 31 डिसेंबर जोरात करायचा आहे. गौतमी पाटील नाचवायचे.
अहो तुम्ही बसलाय आपलं असं पायावर पाय टाकून, घरात साखर नाही, चपाती नाही, आणि पगार बिगार कधी होतोय तुमचा?
पगार आपला गुरुवारी होतोय, आज शनिवार आहे.
अगं बया, माझ्या डोक्यातच नाही घ्यावं असं वय.
आयला गावातली माणसं.
होय दोडा कशाला आली काय माहिती. नमस्ते बाबा.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते बाबा.
ए जित्या, पाटलांनी पाठवलंय 31 डिसेंबर साजरा करायचा आहे. 500 रुपये वर्गणी सांगितली या, वर्गणी पाहिजे.
बया बया बया, अहो घराला नीट दरवाजा नाही, पत्र नाही, तीन कुठली 500 रुपये तुमची?
अहो पाटलाला आडव्या शिरू नका तुम्ही. अख्खा गावाचं पत्र पाटलाने खाल्लंय, निम गाव खाल्लंय, संडाचं सुद्धा खाल्ले ती. उगाच आडव्या शिरू नका, 500 रुपये द्या आपलं जाऊन.
नाही तर पैसे माझ्याकडे.
पैसे नाही तर आईला
जिते तुला माहिती का, गेल्या वर्षी तुझं कोंबडं नेलं तर आता बोकाड नेईन.
बोकड नेणार, कोंबडं नेणार, पण पगार मिगार माझी झाली नाही. जोपर्यंत आमच्या घरावर पत्र येत नाही तोपर्यंत वर्गण देणार नाही.
पत्र बित्र काय नाही. मग हे चला रे, उचला बोकड बिकड काय असेल तर चल उचल.
चल बाबा वैदर त्याचा कोंबडाच नेतो.
ए चला रे.
तुमचा मोडदा मी बसवला. कोणाच्या कोंबड्या नेताय होय रे? अरे मेल्या. अरे
लय हाणलंय जित्याच्या बायकोने.
अरे,
मी आहे हो पुण्याची मैना मैना. मी काय येडे का? कोल्हापूरची मी मैना आहे, कोल्हापूरची. आणि मोठ्या मोठ्यांची करते मी दैना दैना दैना.
पाटील साहेब, तुमची या गावात घरं किती आहेत?
<laughs> अहो भाऊसाहेब, तुम्हाला मी सकाळी सांगितलंय, अहो अर्ध्या गावात माझी कितीतरी पोरं आहेत, मग राव घर पण तेवढेच असतील की.
पाटील, गावातली वर्गणी एकच नंबर झाली या, फुल वर्गणी झाली, पण ती ह्यांनी नाही दिली राव. काय त्याचं नाव, जित्याने काय वर्गणी दिली नाही.
जित्या.
आणि असलं जित्याने मंडळीन त्या जितीच्या ह्यांना मारलंय. अहो ते इतक्या तर ॲडमिट केले आम्ही दवाखान्यात.
अहो काय म्हणताय, ऍडमिट केला बी केला? आयला त्या जित्याला बघितलं पाहिजे. जाऊ दे, एवढी 31 डिसेंबरची पार्टी होऊ द्या, मग बघू.
बर का पाटील, तू केशी वाकड त्याची मसनात लाकड, आणि त्या जित्याच्या जाळीत एक पण कोंबडी दिसणार नाही पाटील. माझं बी नाव तुका आणि जित्याला लावीन बुका.
वा शब्बास तुका. अरे तुका, तू माझा डावा हात आहे डावा, आणि तुला माहिती आहे ना डावा हात कुठं वापरतात?
30 डिसेंबरला जित्याच्या जाळीतल्या कोंबड्या कापू आणि अख्ख्या गावाला बिर्याणी खायला घालून बोकडे बी कापू. मला तर इतकं मारलंय जित्याच्या बायकोने आणि माझा सहकारी इके ऍडमिट केलाय पाटील.
पाटील, जरा आता महत्वाचं बोलू का? महत्वाचं, आता तुमची वर्गणी झाली, मी तुमचं काम बी केलंय. आता तुम्ही मला बायको लगेच देतो म्हणला, मग कुठे राव दाखवा की तरी आम्हाला बायको बघू दे की.
बाबा, बारामतीचा ब्रँड नंबर 1 DK Patil म्हणून ओळखतात मला. आपल्या शब्दात कधीच बदल होत नाही. नीलम, हा बघ तुझा नवरदेव.